पंढरपूर येथील MIT group of इंडियाच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर व ट्रस्टी स्वाती कराड चाटे मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आगळा वेगळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी MIT group of institute यांच्या वतीने स्वाती कराड चाटे मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 22 ऑगस्ट रोजी चंद्रभागा स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. यावेळी ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी चंद्रभागेच्या परिसरातील विखुरलेल्या प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या, दगड व इतर कचरा गोळा करून घाट स्वच्छ केला. या कामी पंढरपूर नगर परिषदेचेही सहकार्य लाभल्याचे यावेळी MIT group of इंडियाच्या संयोजकांनी सांगितले. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर स्वप्नील सेठ, हेड मिस्ट्रेस सौ सिबानी बॅनर्जी मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे कौतुक पंढरपूर नागरिकांमधून होत आहे.